नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नामदार अंबादास दानवे यांच्याकडून पदाधिकाऱ्यांना सल्ला. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सर्जा राजाच्या खरेदीसाठी बळीराजाची बाजारपेठेत लगबग. जनशताब्दी एक्सप्रेसला सेलूत थांबा द्यावा, सेलू प्रवासी संघाची मागणी. ग्रंथ प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. जयंतीच्या माध्यमातून समाजाची जनजागृती व्हावी. खो खो स्पर्धेच्या अंतिम सामन्यात बोर्डीकर कन्या विद्यालयाची सरशी. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. पूर्वी निवडणूक आली की कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण असायचं. काहीतरी करायचं असं कार्यकर्त्यांना वाटायचं. एखाद्या मतदाराची ओळख काढायची, एखादा मतदार मृत झाला किंवा एखादा स्थलांतरित झाला तर त्याचीही नोंद घेत होते. नंतर तयार झालेली यादी मतदान केंद्रावर ठेवत होता आणि मतदारांशी संपर्क साधल्याने तो मतदानासाठी येणार आहे की नाही हे कळायचं. आता असं कळतं का? ग्रामपंचायत, नगरपालिका एवढंच महत्त्व विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीलाही द्यावं असं सांगून पदाधिकाऱ्यांप्रमाणेच जिल्हा प्रमुखांनीही नवीन मतदार याद्यांचं वाचन करावं असा सल्ला नामदार अंबादास दानवे यांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिला. परभणी येथे श्री शिवाजी महाविद्यालयात झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत अंबादास दानवे बोलत होते. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, जिल्हाप्रमुख विशाल कदम, संजय साडेगावकर, सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर आदी उपस्थित होते. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची एकशे सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा एकतीस ऑगस्ट रोजी बँकेच्या कार्यालयात संपन्न झाली. यावेळी चेअरमन आमदार सुरेश वरपुडकर, आमदार राजू नवघरे, आमदार तानाजी मुटकुळे, भगवान वाघमारे, गणेश रोकडे, आनंद भरोसे, अतुल सरोदे, संचालिका प्रेरणा वरपुडकर, अंबादास भोसले, भगवान सानप, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर आदींची उपस्थिती होती. ऊन, वारा, पाऊस या कशाचीही पर्वा न करता आपल्या मालकासोबत वर्षभर राबणाऱ्या सर्जा राजाचा हक्काचा सण म्हणजे पोळा.
सोमवारी हा सण साजरा होत असून सर्जा राजाला सजवण्यासाठी मालकाकडून विविध प्रकारच्या साहित्याची खरेदी होत आहे. यामध्ये घुंगरमाळा, मटाट्या, गोंडे, व्यसन, कासरा, झुली, मोरकी, वादी, बाशिंग, पायातील चाळ आदींची खरेदी होत आहे. या निमित्तानं बाजारपेठेमध्ये देखील या सर्व साहित्यांची रेलचेल दिसून येत आहे. सेलू येथील रेल्वे स्टेशनवर सचखंड एक्सप्रेससह सर्व महत्त्वाच्या एक्सप्रेसला थांबे आहेत. मागील पाच सहा दिवसापासून जनशताब्दी एक्सप्रेस पंधरा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर आणि सतरा सप्टेंबरचं आरक्षण तिकीट रेल्वे स्टेशन या ठिकाणाहून होत नाही. त्यामुळं नाशिक मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांना त्रास होत आहे. आजपासून सेलू येथील जनशताब्दी एक्सप्रेसला कायमस्वरूपी थांबा द्यावा अशी मागणी रेल्वे प्रवासी संघाचे विजय मंत्री हरिकिशन शर्मा, व्यंकटेश काबरा यांनी डी एम आर नांदेड यांच्याकडे केली आहे. शासनाच्या महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन सेलू येथील स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या सभागृहात करण्यात आलं. ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन शिक्षणाधिकारी सुनील पोलास यांच्या गटशिक्षणाधिकारी उमेश राऊत, उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. ग्रंथ प्रदर्शनास भेट देणाऱ्या विद्यार्थ्यांना डॉक्टर अशोक पाठक, प्राध्यापक हनुमान वरंगळे, पूना बारडकर यांनी मार्गदर्शन केलं. दिव्यांग शिक्षक चंद्रकांत सोळंके, विद्यार्थी सुशांत शिंदे यांनी ब्रेल लिपी ग्रंथाचं वाचन केलं. यावेळी डॉक्टर शरद ठाकर, सुरेश हिवाळे यांच्यासह शिक्षकवृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महामानवानं माणसाला जगावं कसं, वागावं कसं हा विचार दिला असून चांगल्या विचारांची शिकवण आपल्या जीवनात अंगीकृत करून कुटुंबासाठी, समाजासाठी आणि देशासाठी काहीतरी करता येतं का याची जाणीव ठेवून जयंतीच्या माध्यमातून प्रबोधनात्मक उपक्रमाद्वारे समाजाची जनजागृती केलं पाहिजे, असे प्रतिपादन राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त शिवा कांबळे यांनी केलं आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील मालेगाव येथे संपन्न झालेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त ते बोलत होते. यावेळी राजेश पंडित, प्रभाकर वाघमारे, बळीराम पाटावकर आदी उपस्थित होते. जिंतूर येथील जवाहर विद्यालयाच्या मैदानावर खो खो स्पर्धेच्या तालुकास्तरीय स्पर्धेत श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर कन्या विद्यालयानं अंतिम सामन्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कौसडीचा दणदणीत पराभव करून तालुका स्तरावर विजेत्या संघाचा किताब मिळवला. यात प्रज्ञा तारू, धनश्री घुले, कुमारी आघाव आणि इतर खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी केली. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल सो मीनाताई बोर्डीकर, आमदार मेघनाताई बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, मुख्याध्यापिका वंदना काळदाते, अनिल मेटांगळे, प्रशांत देशमुख, संजय जोशी, सुबोध मते आदींनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्याच्या अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.